आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत आहे आमच्या समावेश महाविकास आघाडीतले प्रमुख घटक काँग्रेसचे पदाधिकारी सन्मान्य आमचे दुसरे सहकारी शुभम देसाई असे सर्वच पदाधिकारी आज कालच्या अनुषंगानं आम्ही समोर येत आहोत महत्वाचा मुद्दा असा आहे की गेले वर्षभर महाराष्ट्रामध्ये इथे सरकार आल्यानंतर आणि प्रामुख्याने या ठिकाणी नितेश राणे ह्या सिंधुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा जिल्हा अशांत ठेवण्याचं कुठं कार्यस्थान त्यांनी केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून काल ह्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तीकडून चोडामार तालुक्यामधून गोव्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी हो मांसाची वाहतूक होत होती मात्र कशाचं होतं मांस हे अजूनही निश्चित झालेलं नाही आणि असं असताना त्या ठिकाणी वाहन चालकाला पोलिसांच्या समक्ष समोर बेद मारहाण केली लग्न केलं पोलिसांसमक्ष त्याला मारहाण केली पोलिसांनाही धक्काबुक्की केली आणि त्याचबरोबर त्याच्या गाडीलाही आग लावली अशा प्रकारचं अत्यंत निंदनीय कृत्य काही अज्ञाताकडून घडलेलं आहे या घटनेचा महाविकास आघाडी हा त्याचा निषेध करतो फक्त जशा पद्धतीनं पेरलं तशाच पद्धतीनं उगवतो आणि ह्याचं उगमस्थान जर कोण असेल तर नितेश राणे आहेत आणि हिंदुत्वाचा डंका पिटणारा हा नितेश राणे यांनी मात्र आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना ते सोडवू शकले नाहीत काल ते पोलीस स्टेशनला ह्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर हो, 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 काय आतमध्ये बोलले हे त्यांचं त्यांना माहिती आहे मात्र आताच आम्हाला कळलं की पाच दिवस पोलीस कस्टडी संबंधित संशयित जे होते चार आरोपी त्यांना झालेली आहे मग तुम्ही इथपर्यंत येऊन साध्य काय केलं ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही फडकवत होता ज्यांना या ठिकाणी आगीमध्ये तेल ओठण्याचं काम करत होता हिंदू मुस्लिमांमध्ये दंगे पेटवण्याचं काम करत होता मग अशा भाजप कार्यकर्त्यांचा किंवा इतर कार्यकर्त्यांचा जो वापर करत होता त्या कार्यकर्त्यांना मात्र तुम्ही सोडू शकला नाही त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्वाचा डंका ह्या नितेश राणेनं अजिबात या ठिकाणी वाचवू नये आणि आम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून हो सांगू इच्छितो आणि आम्ही आता पोलीस अधीक्षकांना अधीक्षकांद्वारे या ठिकाणी आम्ही निवेदनही सादर करत आहोत की ह्याच्यामधला जर मुख्य आरोपी कोण असेल तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आरोपी आहेत त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी आणि तन्नंतरच तपास चालू करावा जोपर्यंत त्यांना अटक तुम्ही करत नाही तोपर्यंत सर्वसामान्य ज्या ठिकाणी जे कार्य करणारे कार्यकर्ते आहे मग ते कुठल्याही पक्षाचं असू दे त्यांच्यावरती विना करत्यांना त्यांच्यावरती अन्याय मात्र करण्याचं काम हे पोलीस प्रशासन करणार आहे त्यामुळे प्रमुख आरोपी या ठिकाणी ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना ह्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे त्यांचं बाहेर पडल्याचं यांचं वक्तव्य काय होतं की हिंदुत्वासाठी तुम्ही काम केलेलं आहे त्यामुळे थोडंफार त्रास झाला तरी आम्ही तशा पद्धतीचा त्रास सहन केलेला आहे म्हणजे एक एक प्रकारे तो गुन्हा तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे अशा प्रकारचं भाष्य मीडियासमोर तुम्ही येऊन केलेलं आहे त्याचबरोबर हिंदुत्वासाठी अटक झाली तरी काय फरक पडत नाही म्हणजेच का की ह्या ठिकाणी हिंदुत्वाचा मोठा डंका पेटून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा प्रोत्साहित करून पुन्हा एकदा दंगली पटवण्याचं काम ह्या ठिकाणी पालकमंत्री करत आहेत माझी मागणी आहे पोलीस अधिक्षकांकडे तात्काळ ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना ह्या ठिकाणी निलेश राणे यांना अटक झालीच पाहिजे आणि त्याचबरोबर कुठच्याही दबावाखाली काम न करता महाराष्ट्र शासनाकडे एसआयटी मार्फाची चौकशी शिफारस केली पाहिजे तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी तपास होऊ शकतो दुसरा विषय असा आहे सिद्धुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा कायम शांततेचा मतदारसंघ होता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे असं असताना आजपर्यंत मालवण असेल त्या ठिकाणी कणकवली असेल देवगड असेल कुडाळ असेल ह्या ठिकाणी दंगली होत होत्या मात्र कुठच्याही प्रकारचे दंगल आगटोंब ह्या ठिकाणी चोडामार असेल असे सावंतडी मध्ये झालेला नव्हता आणि ज्या अशांततेबद्दल ज्या हिंसाचाराबद्दल दीपक भाई सरकार बोलत होते तर ते ज्येष्ठ आमदार आहेत त्यांनी वीस वर्ष या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहे ज्याच्याबद्दल ते बोलत होते ते मात्र चकार शब्द ही त्या ठिकाणी काढत नाही आहे आम्हाला दीपक भाईंना प्रश्न पडत आहे आम्हाला प्रश्न विचारायचा आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी हे सगळं घडत असताना आपण मुख घडून गप्प का आहात की आपल्या तोंडावरती युतीची पट्टी बांधलेली आहे का आणि जर युतीची पट्टी बांधलेली आहे तर पट्टी बाजूला काढा ह्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे आणि असं असताना अशा गाड्या पेटवणं ह्या ठिकाणी इमारती पाडणं ह्या ठिकाणी दंगली करणं बेदम मारहाण करणं लग्न करून ह्या ठिकाणी वाहन चालकांना बेदम मारहाण करणं अशा प्रकारचं कृत्य घडत असेल तर दीपक तर हे तुमच्यासाठी अजिबात शोभनीय नाही आणि आमची अपेक्षा आहे तुम्ही भाष्य करा आणि अशांत होत असलेल्या सावंतवाडी मदानसभा मतदारसंघाला तुम्ही वाचवाल अशा प्रकारची अपेक्षा आहे आपली पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी ठिकाणी स्टेशनला जाऊन या ठिकाणी पालकमंत्र्याला अटक झालीच पाहिजे अशा प्रकारचं पत्र एका दे ठिकाणी देणार आहोत त्याचबरोबर महाविकास आघाडीचे बाकीचे आमचे घटक पक्ष आहेत या ठिकाणी शिवसेनेचे आमचे संजय जिग आहेत चांदेलकर साहेब आहेत त्यांना विनंती करतो की आपल्या पक्षाची जी भूमिका आहे ती आपण आपल्या पत्रकारांसमोर मांडा